नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सर्वांना माहितीच आहे, दिनांक पाच डिसेंबरला एक मोठं हिंदकेसरी किताबाचं मैदान वडकी येथे संपन्न होत आहे आणि त्याच मैदानाचे पैरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. या मैदानामध्ये कोण कोण पाळणार आहे टॉपमध्ये? मित्रांनो, मैदान मोठं आहे, हिंदकेसरी किताबाचं आहे, त्यामुळे पैरे देखील टॉपमध्येच असतील. तर बघूया या मैदानातील पहिला पैरा. तर मित्रांनो, या मैदानातील पहिला पैरा आहे तो म्हणजे संतोष तोडकर यांचा हिंदकेसरी साई डॉन. साई डॉन या मैदानामध्ये मित्रांनो अमित शेठ बादले यांच्या चिमण्यासोबत पळणार आहे. चिमण्यासुद्धा हिंदकेसरी आहे. चिमण्या डॉन आणि साई डॉन हे या मैदानामध्ये एकत्र पळणार आहेत मित्रांनो. याआधीसुद्धा एकत्र पळालेले आहेत. यानंतर हिंदकेसरी मैदानाचा पुढील पैरा तो म्हणजे उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांच्या नावाने पळणारा कंदूरचा राजा. कंदूरचा राजा देखील हिंदकेसरी आहे आणि बरीच मैदानं गाजवत आहे आणि गाजवलेली सुद्धा आहेत. मोठमोठ्या मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे. असा कंदूरचा राजा पाळणार आहे मित्रांनो आपला मिलिंद पाटील यांचा भुंगा डॉन. हिंदकेसरी भुंगा आणि कंदूरचा राजा ही जोडी आपल्याला या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये नक्कीच पळताना दिसणार आहे आणि या गाडीला देखील अतिशय चांगलं स्पीड लागेल. यानंतरचा पुढील पैरा तो म्हणजे सध्या झालेलं फॉर्च्युनरचं मैदान आणि त्या मैदानामध्ये ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा दहा दहा नंबरचा आणि त्याच्यासोबत पळणार आहे त्याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी फॉर्च्युनर जिंकलेला संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन आणि सर्जा ही हिंदकेसरी जोडी आपल्याला या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि नक्कीच या गाडीला चांगलं स्पीड लागेल आणि गाडी काहीतरी नवीन इतिहास करून दाखवेल असं वाटतंय. यानंतरचा पुढील पायरा आहे मित्रांनो तो म्हणजे मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनामध्ये पळत असलेला नाशिकचा विराट. विराट या मैदानामध्ये कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, सध्या मोहिल शेठ धुमाळ यांनी एक नवीन खरेदी केलेली आहे, ती म्हणजे महाराज, बुलढाण्यावरून घेतलेला हा नंदी. याच्यासोबत आपल्याला या मैदानामध्ये विराट पळताना दिसणार आहे. विराट महाराज ही जोडी या मैदानात नक्कीच पळेल. यानंतर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा आणि पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा. सर्जा कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, सर्जाचा पायरा आहे वाटेगावकरांचा हिंदकेसरी बादल. ही जोडी आधीसुद्धा मैदानामध्ये पळालेली आहे आणि एक नंबरसुद्धा केलेला आहे. पुन्हा तीच जोडी आपल्याला या वडकीच्या हिंदकेसरी किताबाच्या मैदानामध्ये एका जोट्यात पळताना दिसणार आहे मित्रांनो आणि ही जोडीसुद्धा नक्कीच गुलालासाठी पात्र ठरेल. यानंतर पुढील पायरा आहे तो म्हणजे ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणलं जातं असा वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत पळणार आहे आपली गरिबांची लक्ष्मी, पुसेगावच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला घरणिकेकरांचा राजा घरणिकेकरांचा राजा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आधीसुद्धा ही जोडी पळालेली आहे आणि या जोडीने आधीसुद्धा एक नंबर मोठ्या मैदानामध्ये सुद्धा केलेले आहे आणि तीच जोडी आता वडकीच्या मैदानामध्ये दिसेल. यानंतरचा पुढील पायरा आहे मित्रांनो तो म्हणजे सध्या चर्चेत असलेला एक देखणं रूप असलेला आपशिंगकरांचा चित्र्या, हिंदकेसरी चित्र्या आणि त्याच्यासोबत पळणार आहे सध्या झालेल्या उत्तर केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी असलेला तांडव. तांडव आणि चित्र्या आपल्याला या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये एका जोट्यात पळताना दिसणार आहेत आणि ही जोडीसुद्धा नक्कीच काहीतरी चांगलं करेल. यानंतरचा पुढील पायरा आहे ते म्हणजे आपलं बैलगाडी क्षेत्रातील एक देखणं हत्यार म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंदकेसरी कारोंड्याची आणबान शान हिंदकेसरी चिक्या. चिक्या या मैदानामध्ये आपल्याला मेहरबान शॉटगन या नंदीसोबत पळताना दिसणार आहे. चिक्या तर तुम्हाला माहितीच आहे सध्या फॉर्ममध्ये आहे आणि मेहरबानसुद्धा बरेच मैदानं गाजवत आहे. तर ही जोडी नक्कीच या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. यानंतर पुढील पायरा आहे तो म्हणजे ज्या बैलाचा संघर्ष चालू होता असा एम एम नाना पेटनाका यांचा राजा आणि त्याच्यासोबत पळणार आहे मित्रांनो तो म्हणजे हिंदकेसरी मैदानाचा मानकरी असलेला उर्मिला माणिकशेठ गायकवाड यांच्या नावानं पळत असलेला अर्जुन. अर्जुन आणि राजा आपल्याला या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहेत. यानंतरचा पुढील पायरा आहे तो म्हणजे विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार यांचा डायमंड. मित्रांनो सध्या फॉर्च्युनरचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये सात नंबरचा मानकरी ठरलेला विनय शेठ लेंगरे सरकार यांचा डायमंड तो या मैदानामध्ये पळणार आहे आणि मित्रांनो तो नक्कीच आपल्याला एका चांगल्या पायऱ्यात दिसेल. यानंतरचा पुढील पायरा आहे मित्रांनो तो म्हणजे शाकीर भाई यांच्या नियोजनात पळत असलेला राजा आणि त्याच्यासोबत पळणार आहे अमित शेठ बादले यांच्या दावणीचा तुफान वेगाचा बादशाह असलेला वादळ. वादळ आणि शाकीरभाईंचा राजा आपल्याला या मैदानामध्ये नक्कीच एका जोट्यात पळताना दिसतील. यानंतर मित्रांनो ज्या बैलानं दोन हजार चोवीस गाजवलं, हे वडकीचं मैदान गाजवलं, याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला शिरसवडीची रायफल आणि आपला पब्लिकचं भेताड म्हणून ज्याची ओळख आहे असा बिनजोडचा बादशाह मथुर पळाला आणि ह्या जोडीने एक नंबर केला. तर मित्रांनो आता दोन हजार पंचवीस तेच मैदान. तर मित्रांनो मथुरचा पायरा कोणासोबत आहे? मित्रांनो मथुरचा पायरा अजून फिक्स झालेला नाही.
असं बोललं जातं आहे की मथुर या मैदानामध्ये कॉकटेल उर्फ सुंदर पिंटू शेट मोडक यांचा याच्यासोबत पळताना दिसेल, परंतु अजून काही फिक्स झालेलं नाही. त्यामुळे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मथुर आणि बकासूर या दोघांचा पायरा घेऊन येणार आहे मित्रांनो. तोपर्यंत अजून कोणीही काहीही टाकेल पण त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि मित्रांनो, राहील आपला सर्वांचा लाडका देव, त्यानं बैलगाडी क्षेत्र गाजवलं. आत्ता जे मैदान झालं कोरेगावचं, त्या मैदानामध्ये सुद्धा एक नंबरचा मान पटकावला आणि आता वडकी मैदानासाठी सुद्धा सज्ज झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याचा पायरा टाकलेला नाही मित्रांनो. पुढची व्हिडिओ आपण फक्त बकासूर आणि मथुर या दोन टॉपच्या नंदींसाठी बनवणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण बकासूर आणि मथुरचा कन्फर्म आणि फिक्स पायरा असेल तरच ते व्हिडिओ टाकणार आहे. उगाच या नंदींचे पायरे माहिती नसताना व्हिडिओ टाकणं चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला जर माहिती मिळाली, बा मथुरची कन्फर्म माहिती आहे, परंतु बकासूरचं अजून काही कन्फर्म झालेलं नाही. जर बकासूरची कन्फर्म माहिती आपल्याला दुपारपर्यंत मिळेलच आणि माहिती मिळाली की लगेच आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत बकासूर या मैदानामध्ये कोणासोबत पळणार आहे मित्रांनो ते कन्फर्म होऊन जाईल आणि ते आपण व्हिडिओ नक्कीच फक्त बकासूर आणि मथुरसाठी व्हिडिओ बनवूया आणि ते व्हिडिओ टाकतो मित्रांनो. आत्ता बघूया मैदान कसं होतंय. हे वडकीचं हिंदकेसरी किताबाचं मैदान आहे आणि दोन हजार तेवीसला ह्या मैदानामध्ये मान पटकावलेला तो द्वारलीचा हरण्या आणि दोन हजार चोवीसला मान पटकावलेला तो म्हणजे आपला मथुर. आता बघूया दोन हजार पंचवीस वडकीचं मैदान, तेच मैदान कोण गाजवतंय. बरेच नंदी त्यानंतर चर्चेमध्ये आलेले आहेत. अनेक नंदी आहेत जे नावारूपाला सुद्धा नाही, परंतु नक्कीच ते नंदीसुद्धा एक नंबर करतील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने हे वडकीचं मैदान होणार आहे आणि यानंतर लगेचच पुसेगावचं मैदान लागलेलं आहे. पुसेगावच्या मैदानाचे देखील पैरे आपण आपल्या चॅनलला टाकलेले आहेत मित्रांनो. हे पुसेगावचं मैदान म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील पंढरी आहे. त्या मैदानाचे पैरे देखील व्हिडिओ जाऊन बघा. आणि मित्रांनो, या मैदानाचे पैरे कसे वाटले ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि या व्यतिरिक्त अजून तुम्हाला कोण पळावंसं वाटतंय ते देखील कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.